कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सुंदर सुंदर सखीनो आणि हँडसम हँडसम दादांनो, काय बरं आहे का? जाते का
नटू दे कधीतरी. तू जाणार 100.
मग जे जेवण करणार आहे का तुम्ही लोक? झिम्मा फुगडी खेळणार आहे का?
काय पण लावते.
झिम्मा फुगडी जाणार असेल तर नटून
अरे म्हणणार अरे ती व्हिडिओ करते, तिचा नवरा येईल, दिसला तर पाहिजे.
व्हिडिओ करतात तिचा नवरा आहे. कोण हो तुम्ही?
व्हिडिओ करायचं नवरा काय, पहिलं मला ओळखत होते नंतर.
नाही, आता माझ्या
नाही, पण त्या म्हणते का, अरे ती आणि ह्याने अशी काय कपडे घातले अशी म्हणते.
<laughs> माझ्या नावाने तुम्हाला ओळखायला लागले. घरात माणसं येऊन भेटायला. कारभाऱ्यांची मस्करी करायला लय मज्जा येते. एकतर कारभारी मंडळाच्या आरतीला उशीर होत होते. म्हणलं कशाला एवढं नटून ठटून जाते, जावं की पटकन. तर कारभारी लगेच म्हणतात ते, अगं आता माझ्या नावानं कोण मला ओळखतच नाही, Nilam Kumbhawade च्या नावानं ओळखायला लागलेत. आई पण लगेच बोलते, आता व्हिडिओमध्ये यायचं म्हणलं जरा नटून ठटून जायला नको का? आई आणि कारभारी एका ग्रुपमध्ये असतात आणि मी एकटी एका ग्रुपमध्ये असते. काय होणार, लेकाच्या बाजूने असते ना आई, तरी पण जिंकते कोण? नीलमच. 100% मंडळी आणि गणपती बाप्पा मला म्हणत असतील, काय गं बया झोपतेस का काय, एवढा उशिरा का व्हिडिओ टाकते, मी तुझ्या व्हिडिओची वाट बघत असतो, तुला कळतं का नाही? गौरी पण म्हणत असेल, का गं Nilam बाई? अहो काय झाले माहिती आहे का, दुपारचं जरा जेवलू का नाही जेवलू असं वाटतं थोडंसं लवंडावं लवंडावं असं जरा, म्हणजे एक डुलकी काढावी व कसलं लवांडतंय ते लवांडणं सांडणंच होऊन जाते, असली झोप लागते ना डाराडूर, म्हणून जरा उशीर टाकायला उशीर होतंय हो व्हिडिओला. आता आमची गौरीचा शेवटच्या दिवशी नाही का सगळं वौसा द्यायचा असतो, वटी भरायची असते, सगळं काय करायचं असतो. आता दोन वट्या, वौसा तर माझा जावचा आणि सासूबाईचा भरला, आणि भाऊजण आणि मी दोघींनी मिळून वटी भरली, मोठ्या गौरीची परत मानाच्या गौरीची, दोन्ही पण गौरींच्या वट्या भरल्या. अरे यार तुम्ही असे कमेंट नका करत जाऊ ना, Nilam असंच काय केलं, Nilam तसंच काय केलं. मी पहिलं पण तुम्हाला सांगितलं आहे, सगळ्यांच्या पद्धती परंपरा वेगवेगळ्या असतात. आमच्याकडे अशी पद्धत आहे, भोपळीच्या पानावरती किंवा चवळीच्या शेंगाच्या पानावरती आहे का नाही का काकडीचे काप करतात आणि त्याचा वौसा त्याचा वौसा आमच्याकडे बोलतात आणि ते सुपातच ठेवतात. आता परत बोलू नका सुपात का ठेवलं, तुमच्याकडे वेगळं असू शकतं, माझ्याकडे तर असंच आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट, तुम्हाला अनुभव आलाय का की गौरी आपल्यावर प्रसन्न झाली किंवा खुश झालेले आहे? कारण का ना मी आहे ना आदल्या दिवशी आहे ना हळदी कुंकवाचा करंडा हो असा सपाट भरून ठेवलेला होता आणि तोच खूप चांगला अनुभव आला आहे. दुसरा अनुभव कोणाकोणाला येतो की गौराईच्या डोळ्यात अश्रू येतात किंवा ती येताना खुश येते, जाताना नाराज असते, असे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आले. तुम्ही लक्ष दिलंय का ह्या गोष्टीवरती? आता संध्याकाळचं आम्हाला पटापट आवरायचं होतं, मंडळातच आज जेवण होतं, पण आज गौरीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा होता, म्हणून पटकन पटकन आहे ना 4-5च पोळ्या केल्या, कारण का सगळेच वाडीतले ना मंडळात जेवायला जाणार होते.
भलेही मी तुम्हाला दिसताना एकदम मॉडर्न दिसत असेल, कशी दिसत असेल मला नाही माहीत, पण माझी सवय काय माहिती आहे का, मी जेव्हा घरात एकटी असते ना सहसा मी गाणी नाही लावत. मी आहे ना सहसा आहे ना म्हणजे शंकराचं किंवा श्री स्वामी समर्थांचं असं काहीतरी भक्तिगीत लावत असते. आणि ह्या वेळेला बाजूला बसलेली होती भाऊजं, 4-5च पोळ्या करायच्या होत्या, त्यामुळे पटकन पटकन मी करून घेतल्या आणि तिच्या बहिणीबर चाललेलं बोलणं. त्याला विचार पण केला.
अगं काय पुजलंय पुजलंय बघ, कामात पुजलंय. आणि एक तर रेंज नाही, घरात काम बसलं तरी तर त्याला रेंज नाही, बाकी वर डोंगरावर जायला लागतं. का ग?
कोपरखैरणीवरून फोन करून बहीण ओरडत होती, तुम्ही दोघी गेल्यापासून कामाला पुजलंय का, मला फोन नाही केला, एक कसला नुसतं धिंगाणा चाललाय, राडा करताय, मस्ती करताय आणि मला फोन एक करणं झालंय. असं तसं जरा तिचा ओरडा ऐकलं, कारण का आमचंच चुकलं होतं ना राव. तोपर्यंत इकडनं आलं जाळीत एक फुलपाखरू, जरा खिडकी उघडी ठेवली की असे येतात बघा किडे, कारण का आमचं डोंगरावर घर आहे ना म्हणून, आणि रेंज पण नसते आम्हाला. पटापट पोळ्या बिळ्या केल्या, गणपती बाप्पाला आणि गौरीला नैवेद्य वगैरे दाखवला, कारण का आता जायचं होतं, आता जे जाणार होतं आम्ही मंडळाच्या गणपतीला, तिकडं जेवण बिवण खेळणं बिळणं सगळं काय होणार होतं, डायरेक्ट 2 वाजता येणार होतो.
अहो, गाडी आली, दूध गाडी घाला ना घरी.
जेवणाची सोय आहे तिथं सर्वांनी महाप्रसाद घेऊन जायचं आहे.
जसं मी म्हटलं, आज आमच्या मंडळात सत्यनारायणची पूजा होती आणि गेल्या गेल्या मेन आकर्षण म्हणजे हा बनवलेला मखर किंवा तुम्ही देवारा म्हणू शकता. पूजेसाठी खास केळीच्या पानांचा बनवलेला होता श्री बाबूराव रघुनाथ यादव यांनी. खरंच उत्तम एक लय भारी देवारा वाटत होता, जबरदस्त वाटत होता. देवारा म्हणा किंवा मखर म्हणा, पण लय भारी होतं. दर्शन वगैरे घेतलं, प्रसादाचा लाभ घेतला आणि आम्ही डायरेक्ट गेलो पंक्तीला जेवायला. आई शपथच, पंक्तीचं जेवण काहीतरी वर्षा 2 वर्षानं पंक्तीला जेवणाला बसणार होतो. पूर्ण वाडी तिथं हजर होती, पूर्ण म्हणजे अक्षरशः पूर्ण वाडी. मोजकीच 30-40 घरं आहेत आमच्या, 30-40 पण नसतील, 35 भर घरं असतील, पण ही पूर्ण वाडी तिथं जमा होती. बारक्या पोरापासून म्हाताऱ्या कोताऱ्या माणसापर्यंत होती. आणि जेवण काय एक नंबर जेवण होतं. मेन म्हणजे मला सगळ्यात काय आवडतं माहिती आहे का, प्रसादाचा शिरा. मला कधी कधी वाटतं ते लाडू बिडू काय देत नव्हे का, मला एवढासा द्रोवण भरून प्रसादाचा शिरा दिला ना, मजाच मजा. चालू केलं तू? मी तुझ्या नवऱ्याचा व्हिडिओ घेऊन तुझ्या खाते नवऱ्यावर चॅटिंग करता. इथं जेवायला गेलोय आणि सानीचं काय चाललंय माहितीये का, अहो नवीन नवऱ्याला, नवीन नवरी आहे ना, अहो त्यात नवऱ्याबरोबर चॅटिंग फोनवर बोलत बसलेली. म्हणलं ठेवतेस का फोनवर, दाखव किती चॅटिंग करते. आम्हाला लाडू सरले नाही म्हणून आम्ही काय केलं, पाण्याच्या ग्लासमध्ये भरून आहे ना एक साईडला ठेवले. आता घरी जाताना ना घेऊन जाणार. आणि
वन थांबा थांबा, 1 2 3 स्टार्ट. जोरात दाबा.
बस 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 बस.
भिजतं, भिजतं.
गच नाही मी बोलत, गावाला नुसतं आम्ही धिंगाणा केलाय म्हणून. आता काय झालं, जेवण झालेलं खेळ चालू व्हायला वेळ होता, तोपर्यंत आम्ही पोरी पोरीने तो इंस्टाग्रामचा ट्रेंड करून ठेवला. वरनं बदा बदा पाऊस आणि खाली बाटलीतनं पाणी आम्ही पाडतोय काय.
आपला गण्या म्हणजे गण्या, काय राडा केला गण्यानं आपल्या शांताबाई या गाण्यावरती. लय भारी वाटतो डीजे वरती शांताबाई गाणं. आता झाली अशी गंमत का माहितीये का, आता बाय पोरांचा खेळ झाला, आता बायकांचा किंवा झिम्मा फुगडीचा खेळ चालू होणार होता. आणि वाडीतल्या 4-5 बायका हो आपल्या, लय भारी, मला त्यांची नाव नाही माहिती आहे, कसल्या गोड माहितीये का. मी तिथं साईडला उभे आणि हळूच एकमेकीला कसे खुणवतात आहे, ए तिला सांग ना व्हिडिओ करायला, ए तिला सांग ना व्हिडिओ करायला. म्हणजे त्या एवढ्या लाजत होत्या ना मला बोलायला. आता त्यांची नावं नाही माहिती आहे, तरी पण मी म्हटलं चल ऐकलं ना, मी स्वतःहूनच बोलले ठीक आहे मी तुमचा व्हिडिओ बनवते. आणि मी अक्षरशः त्या रिंगणाच्या मध्ये उभा राहिली आणि सगळ्यांचा व्हिडिओ. आता तुम्ही गाणं ऐका फक्त. ऐकत आहे सगळ्या देवांची नावं? रेडी का? कुंभवडेवाडी बायकांचा विजय असो. चालू दे. हा, 1 2 3 स्टार्ट. हे वालं गाणं ऐक नाही वाडीतल्या सगळ्या बायकांचं फेवरेट आहे. मला असं वाटतं माझं तर सगळ्यात जास्त फेवरेट आहे, कारण का हेच एक गाणं आहे की मला पूर्ण कळतं. याचं गाण्याचं बोलणंच तसं आहे आणि त्या सगळ्या देवतांचं, ह्या देवी देवता सगळ्यांचं नाव ह्याच्यामध्ये येतं. बाय काय घ्या ग बेल पान झिम्मा खेळू रानोमा, घ्या ग बेल पान झिम्मा खेळू रानोमा, पहिलं सोमवार किती, पहिलं सोमवार किती, बाय मी काय शंकराला जाते.
हा क्षण आहे ना, हा क्षण माझ्यासाठी एक प्राऊड मुमेंट होता. मागणं सासूबाई मला बघत होते, बाहेरून कारभारी मला बघत होते, सगळ्यांच्या मध्ये मी होते. तुम्ही माझ्या तोंडावर हसू बघू शकता. अक्षरशः एका सेकंदासाठी ना माझ्या डोळ्यातून एक थेंब पाणीसुद्धा आलं असं तुम्ही म्हणू शकता. कारण काय, किती ते प्रेम, म्हणजे मला असं वाटलं काही का निमित्त असू दे ना, यूट्यूबच्या निमित्तानं मला हे एवढं प्रेम भेटलेलं आहे. मी खरंच यूट्यूबचं खूप खूप धन्यवाद आहे. मी मध्ये उभा होती, बायकांनी माझ्या होती रिंगण केलेलं आणि सगळेजण गाणी बोलत होते, लय भारी वाटत होतं. मला नाही माहीत की माझं नाव अजून कुठेपर्यंत पोहोचेल, पण माझ्या वाडीत माझं नाव आहे ना, ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि यूट्यूबच्या निमित्ताने आमचं गाव कसं आहे, आमच्यात म्हणजे कशा रूढी परंपरा जपले जातात, त्याच्यामुळे सगळ्यांना कळालं आहे ना. आणि वाडीत नाव होतंय, कुंभवडेवाडी हे नाव आहे ना, आता आजूबाजूची माणसं ओळखायला लागलेत. जाम.
हा म्युझिक ठेवा म्हणजे कॉपीराईट.
बायकांसाठी खास याला संगीत खुर्च्या हा खेळ ठेवण्यात आलेला होता. 2 राऊंड होणार होते. पहिल्या राऊंडमध्ये दोघी जण जिंकले, त्यांची नावं तुम्हाला शेवटी सांगेन. आणि दुसऱ्या राऊंडमध्ये हाय आहे, दुसऱ्या राऊंडमध्ये मी होती आणि काय मजा आली, काय धिंगाणा, पोरांनी ओरडून ओरडून नुसतं गाव डोक्यावर घेतलेलं. एक तर असली मज्जा चाललेली, एकदा एकीकडं आरडाओरड, एकीकडं साऊंड लागलेला आणि साऊंड पण आम्हाला असे आमचं पोपट करत होते ना, मध्येच बंद करायचे, मध्येच चालू करायचे, मग आम्हाला बावचळल्यासारखं व्हायचं. आणि जे हारल का नाही म्हणजे जे हारल का नाही त्याच्या नावानं नाही चिडवायचे, त्यांच्या नवऱ्याच्या नावानं पोरं चिडवत होते. असला नुसता राडा चाललेला ना. हा शेवटचा गेम होता आणि असला रंगला ना, जबरदस्त शेवटपर्यंत रंगला. मला वाटलं नव्हतं की हा गेम एवढा रंगल म्हणून. रात्रीचे अक्षरशः 1 वाजलेले आणि शेवटचा गेम होता, त्यामुळे एवढा भारी रंगलेला ना आणि सगळे बघण्यात बिझी होते. आईशपथ कोणीच व्हिडिओ नाही काढले, कुणी म्हणजे कुणीच नाही व्हिडिओ काढले. आणि कारभारीने हे व्हिडिओ ना अशा ठिकाणी उभा राहून काढलेत ना, सगळ्यांची थोबडी काळी येत होती, कोणच व्हिडिओमध्ये धड स्पष्ट दिसत नव्हतं. अगदी व्हिडिओची क्वालिटी लो असली ना तर मजा मात्र 100%, 101% मजा आलाय. काय राडा केलाय बायकांनी, पोरांनी, पोरींनी, सगळ्यांनी नुसता धिंगाणा केला आणि झाली अशी गंमत. शेवटचे आम्ही राहिलो तिघी जणी आणि तिघीच्या
गौरव.
जरा वहिनी इकडे बघा. हा, या जिंकायचंय ना.
आता शेवटच्या राऊंडला राहिलेली मी, माझ्याबरोबर नंदाक्का म्हणजे आपल्या माल्याची मोठी सून आणि सुजाता कुंभवडे ह्या तिघी जणी राहिलेल्या. खेळ बघा कसला रंगलाय, तुम्हाला डीपमध्ये सांगतो. खेळ रंगलाय एकीकडं आणि गाणी एवढी जबरदस्त लावलेली ना. शेवटच्या गाणं लावलेलं गुलाबी साडी. मला असं वाटत होतं खेळ खेळू का नाचू, कारण का गुलाबी साडी तर आपलं फेवरेट आहे. आणि तिथं राहिले कुंभवडेवाडीतले सगळे कसं भावकीतली माणसं, नाचायचं तरी कसं, एकतर मान वर काढू वाटत होती, त्यात नाचायला असं मनात एकदम पाय नुसते थिरकत होते. आणि राहिलेली संगीत खुर्ची आणि पोरं एका बाजूला चिडवतात आहे. आणि शेवटच्या राऊंडला मी सांगणार नाही, तुम्ही फक्त मजा बघा, नाही तर पूर्ण गेम स्पॉईल होईल. काय झालं माहितीये का, आमच्या नंदा अक्का काय करत होत्या माहितीये का, लय भारी खेळत होत्या. खुर्ची जवळ आली की ते एकदम हळू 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 चालायच्या, खुर्ची गेली की फास्ट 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 चालायच्या. अगं ओरडून ओरडून दमलं, अक्का पळा की, अक्का पळा की, पण आमच्या अक्का पळतात आईवी. सपोर्ट बघताय का गावकऱ्यांचा, नुसता कल्ला कल्ला गावकऱ्यांचा चाललेला होता. अहो असं ही नुसती संगीत खुर्ची संगीत खुर्ची राहिली नव्हती. अहो वर्ल्ड कप चालू होता, जसा वर्ल्ड कप झालाय चालू झाले आणि सगळ्यात शेवटी राहिले. तुम्ही इमॅजिन करा, सगळ्यात शेवटी राहिले भारत आणि पाकिस्तानची मॅच आणि कोण जिंकतंय, नुसती जीवाची धाकधूक धाकधूक धाकधूक. आणि मागणं सगळे हे हे Nilam Nilam आणि ह्यांचं नाव काय, सुजाता सुजाता, वहिनी वहिनी, अरे पळा पळा, अरे थांबा थांबा, असले नुसते ओरडतात आहे. एका क्षणाला ह्यो आवाज बंद व्हायला, म्हणजे आवाज सगळ्यांचा ऐकायचा बंद झालेला, नुसती जीवाची धाकधूक धाकधूक. पूर्ण एकत्र गाव जमाय आणि गावाच्या मध्ये आम्ही दोघी जण खेळतोय. इमॅजिन करा ना कसलं भारी वाटत होतं. आणि आयुष्यात असले मी खेळ कधी खेळले नव्हते आणि आज खेळत होते. नुसती धडधड धडधड, जिंकणार का नाही माहीत नाहीये, पण जो खेळ चालू होता ना असलं भारी वाटत होतं ना. आणि सगळ्यात भारी भीती कशाची वाटत होती माहितीये का, एक तर पाऊस पडत होता आणि ना पाऊस पडत होता आणि वल्ली जागा असल्यामुळे पाय बी घसरून खुर्चीवर बसताना आपटू नये असला भारी पोपट झाला असताना.
ए भास्कर, भागो भागो.
खूप छान सर्व खेळ टाळ्या वाजवा सर्वांनी.
चंदनाची टांग काय र, कोण बोललं र भास्कर? हरलो ना मी, तुमचं भास्कर बोललं ना, मी हरलो ना. अरे हरलो असलं म्हणून काय झालं, असली भारी मजा आली ना. बारांचं कसं त्या आपल्या निकीला कुंभवडेवाडीत फेमस करून टाकले बाई, काय हा प्रकार. आणि माझं फेवरेट गुलाबी साडी गाणं, थोडासा डान्स का होईना केला तर केला. सुजाता कुंभवडे फर्स्ट आले आणि Nilam Kumbhawade सेकंड. ये तुमची Nilam Kumbhawade दुसरी आली, दुसरी. आईच्या गावात आयुष्यात कधी शाळेमध्ये पहिला नंबर नाही काढला, पण गावच्या संगीत खुर्चीमध्ये मी दुसरा नंबर काढला. आ हा हा, काय र, काय आम्हाला बक्षिसं भेटले माहितीये का? श्रीफळ आणि त्यांच्याबरोबर बक्षिसं बक्षिसं बक्षिसं. काय बक्षीस भेटले माहिती आहे? 400 रुपये, 200 रुपये अशी बक्षिसं होती हो. पण भेटलं ना खरं, जीवाची मौज केली मौज, याला खरं बोलतात मज्जा. आणि
श्री बाल गणेश मित्र मंडळ कुंभारवाडी मंडळातर्फे देण्यात येत आहे.
चल नेक्स्ट. तिसरं कोण आहे?
दुसऱ्या फेरीमध्ये प्रथम बक्षीस सुजाता कुंभवडे यांना श्री बाल गणेश मित्र मंडळ कुंभवडे वाडी यांच्याकडून 250 रुपयाचे बक्षीस देण्यात येत आहे. त्यांनी स्वीकारायचं आहे. तसेच दुसरं बक्षीस Nilam 151 रुपयाचं बक्षीस पटकावलेलं आहे. दुसरा क्रमांक पटकावलेला आहे त्यांनी. त्यांना श्री बाल गणेश मित्र मंडळ कुंभवडेवाडी यांच्यातर्फे 151 रुपयाचं बक्षीस देण्यात येत आहे.
आई कसलं लाजू लाजू वाटत होतं. आणि बक्षीस पण मला आमच्या अक्काच्या हातातून दिलेलं होतं, लय भारी वाटत होतं. कारभारी तर नुसतं व्हिडिओ करत होते, लागली सगळे पोरं बिरं सगळ्यांचे, जेवढे छोट्या मुलांचे पण खेळ झाले बरं का. व्हिडिओ लय मोठा होईल म्हणून टाकला नाही. पोरा बिरांना सगळ्यांना बक्षिसं वाटण्यात आली.
फोटो मी काढीत नाही.
इथं काय मज्जा आली माहिती आहे का? इथं सगळेजण माझ्यावर फोटो काढत होते आणि कारभारीला ना माझ्याकडे बघत होते आणि मला कशा हळूच इशाऱ्यामध्ये बोलतात आहे, तुझ्याबरोबरच सगळेजण फोटो काढतात आहे, माझ्याबरोबर कोणीच नाही काढत आहे, मी पण कुंभवडे आहे ना, तुझा नवरा आहे ना. असले त्यांचं बघून आहे ना कोपऱ्यात लय हसायला येत होतं. कितीतरी असे फोटो वगैरे काढले, लय भारी वाटलं. 2 वाजले रात्री घरी यायला. आणि घरी आल्यानंतर आहे ना आमच्याकडं म्हणजे जागरण करायचं होतं आपल्या गौरीचं, ते नाहीत का गौरीचे कान उघडणे बोलतात, ते आम्हाला करायचं होतं. कान उघडण्यासाठी आमच्याकडं होत मोठी थाळी, परात किंवा असं उलातनं लाटणं घेतात आणि ते त्याच्यावरती घासतात असं, आणि आपली पारंपरिक गाणी बोलतात. आता झाली अशी गंमत की सगळे मिळून मिसळून गाणी बोलत होते मंडळापुढं, ते म्हणजे सगळ्यांच्या मागं मागं बोलत होते. आता इथं ना आई पण लय वर्षांनी म्हणजे मुंबईलाच होत्या, परत मी माझं पण पहिलं गणपती बाप्पा आणि आईचा पण गावचा पहिलं गणपती बाप्पा, म्हणून आईला तर गाणी पाठ नाही, थोडी मुडकी तुडकी पाठ होती, ते काय तेवढ्यावर जमलं नसतं. मग आम्ही काढला यूट्यूबवरती आपली गौरीचे कान उघडणे असं टाकलं, शोधलं आणि मग लागलो गाणी बोलायला.
होती आली आली गौराई येतच होती, सयाच्या वाट्या भरत होती, सयाच्या वाट्या भरत होती, सयाच्या वाट्या भरत होती, सयाच्या वाट्या भरत होती, केळीच्या मनात भीती होती, केळीच्या मनात भीती होती, केळीची केळी तोडत होती, केळीची केळी तोडत होती, सयाच्या वाट्या भरत होती, सयाच्या वाट्या भरत होती. नारळाच्या बनात घुसली होती. नारळाच्या बनात घुसली होती. नारळाचे नारळ तोडत
तरी यूट्यूबवरची गाणी बोलून आम्ही सूर ताल धरला होता. परातीत वाजवून वाजवून कडव्याच्या शेवटी आहे ना ते लाटणं आणि उलटणं आमच्याकडे आहे ना गौरीच्या कानाला लावतात, म्हणजे ह्यालाच कान उघडणे बोलतात. गौराईला आईला समजलंच असेल की आम्हाला गाणी येत नाही. पुढच्या वर्षी जरा करणार मी पाठांतर, नक्की पाठांतर करणार. आता आपली मागची पिढीनं तर्फे आपण शिकलो म्हणजे शिकलंच पाहिजे ना. आपण शिकलो तर आपल्या मुलाबाळांना शिकू ना. मग काही पाठांतर केल्याशिवाय काय भाग नव्हता.
ते पाटाला र पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला रे पाटाला. एवढं पाणी कशाला हो कशाला, एवढं पाणी कशाला हो कशाला. नारळीच्या बनाला र बनाला, नारळीच्या बनाला बनाला. एवढं पाणी कशाला हो कशाला.
तर मग मंडळी असा हा न विचार केलेला माझा दिवस एवढा झागूर मागूर जायला मला वाटलं नव्हतं.
गौराईच्या वनाला, गौराईच्या वनाला. उठून माझ्या.
माझ्याबरोबर माझ्या भाऊजानं पण तेवढीच मज्जा केलेली आहे, कारण का गावचा ना गणपती बाप्पाचं तिचं पण पहिलंच वर्ष होतं. आई शपथ, सकाळपासून काय आम्ही राडा केला. एकतर पहिल्यांदा घर डोक्यावर घेतलं आणि परत वाडी डोक्यावर घेतली. घरा झिमा फुगडी सगळं काय केलं, लाद्या बिद्या सगळ्या तोडल्या असत्या. त्याच्यानंतर आम्ही वाडीमध्ये तेवढीच धमाल केली. पण आता करायचं काय, उद्याचा शेवटचा दिवस तो पण आपल्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाला. त्याला काय होणार, त्याला तर अजून याच्यापेक्षा मज्जा होणार येणार आहे ना. आमचं गणपती बाप्पाचं विसर्जन कसं असतं, कोण मी कधी न नाचणारी, मी आयुष्यात कधीच डान्स केला नव्हता. मी आमच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाला डान्स केलेला आहे. उद्याची धमाल बघायला विसरू नका. परत भेटू ना पुढच्या व्हिडिओमध्ये असंच राडा करायला. Bye bye, love you.